जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आला आहे, सर्वांसाठी खूप महत्त्वाचा विषय. फॅट लॉससाठी उत्तम भाजीपालाबद्दल मी सांगणार आहे की तुम्ही घरच्या घरी फॅट लॉस हे करू शकतात आणि जास्त Diet करायची गरज नाही. फक्त तुम्ही जो भाजीपाला रेग्युलर खाता तोच भाजीपाला तुम्हाला खायचा. तर कुठल्या कुठल्या प्रकारच्या भाज्या खायच्या असतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की फॅट लॉस करायचं आहे तर तुम्हाला कमी कॅलरी आणि हाय फायबर लागत असतं, हे भाजीमध्ये जास्त. म्हणून मित्रांनो आज फॅट लॉससाठी उत्तम भाजीपाला मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले आपण घेणार आहे ब्रोकोली. मित्रांनो ब्रोकोलीमध्ये हाय फायबर असतं, अँटीऑक्सिडंट भरपूर असतं, त्यामुळे आपण ही जे ब्रोकोली खाल्ली तर लवकर पोट भरून येत असतं. भरपूर जणांना काय होत असतं माहिती का, फॅट लॉस करता पण भूक इतकी लागते ना, कमी खाणं राहतं, भूक इतकी लागते ना, त्यामुळे ते इतर वस्तू खाऊन घेत असतात, मग ते फॅट लॉसचा रिझल्ट त्यांना भेटत नाही. म्हणून तुम्ही ब्रोकोली खाणार तर त्याच्यात हाय फायबर असेल, अँटीऑक्सिडंट चांगलं असतं, त्यामुळे आणि ब्रोकोली खाल्ल्याने तुमचं पोट भरून येत असतं. त्यानंतर तुम्हाला दुसरी भाजी घ्यायची पालक किंवा मेथी. यामध्ये लो कॅलरी असते आणि iron, calcium, vitamin A, C ने भरपूर असतं. तर मित्रांनो लो कॅलरीसाठी आणि हाय फायबर हे भाजीपाल्यामध्ये असतं, म्हणून फॅट लॉससाठी जास्त प्रमाणात उपयोग होत असतं. आणि मित्रांनो पालक मेथी काय करत असतं, डिटॉक्स करत असते बॉडी आणि मेटाबॉलिझम आपलं चांगलं सुधारत असते. त्यानंतर कोबी किंवा पत्ता कोबी हे काय करतं, पचन सुधारत असतं. मित्रांनो पचन आपलं शरीरामध्ये जेही काही खाल्लं ना तर पचन व्हायला पाहिजे, कारण की पचन झालं तर कुठल्याही प्रकारचं तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन करत असाल तर तुम्हाला रिझल्ट भेटेल. म्हणून पचन करणं, पचनची क्रिया करणं हे खूप महत्त्वाचं असतं, सर्व त्यावर डिपेंड असतं. त्यानंतर हे दुधी भोपळा, पाण्याचे प्रमाण जास्त आणि कॅलरी कमी. मित्रांनो दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त तर फॅट लॉस करताना पाण्याचे प्रमाण हे लागत असतं, कारण की आपण वर्कआउटही तसा करत असतो, म्हणून वॉटर लेवल ही कमी होत असते. म्हणून दुधी भोपळा खाल्ल्याने तुमचं पाण्याचं प्रमाण हे चांगलं प्रमाण होत असतं आणि पोट लवकर भरून येत असतं. जसं ब्रोकोलीने पोट लवकर भरतं तसं दुधी भोपळ्याने भरतं व फॅट बर्निंगसाठी मदत करत असतं. कारण की मी आज तुम्हाला भाज्या सांगणार आहे ह्या फॅट बर्निंगसाठीच सांगणार आहे, म्हणून ह्या नक्की तुम्ही तुमच्या डेलीच्या उपयोगात आणा. त्यानंतर भेंडी, भेंडीमध्ये हाय फायबर असतं, मी तुम्हाला सांगितलं हाय फायबर आणि लो कॅलरी पाहिजे असते. आणि शुगर लेवल, ज्यांना डायबिटीस आहे आणि ते फॅट लॉस करताय त्यांनी भेंडी ही खाल्लीच पाहिजे, कारण की यामध्ये हाय फायबर असतं आणि शुगर लेवल ही तुमची कंट्रोलमध्ये ठेवत असते, नियंत्रण ठेवत असते. त्यानंतर गाजर बीट, भरपूर जण गाजर बीट खात असतात, यामध्ये लो कॅलरीज असते, बरोबर आहे, आणि शरीरातील टॉक्झिन काढायला मदत करते, म्हणजे शरीरातील घाणी काढायला मदत करत असते गाजर आणि बीट. त्यानंतर काकडी आणि टोमॅटो मित्रांनो, कारण की आपण सॅलडमध्ये हा यूज करत असतो, पाणी व विटॅमिन्सनी भरपूर मात्रा यामध्ये असते. त्यानंतर सलाडमध्ये याचा उपयोग केला जात असतो व पचन चांगले होत असते. मित्रांनो मी तुम्हाला हेच घडी घडी सांगतो, तुमच्या पचन क्रिया चांगली असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे ट्रान्सफॉर्मेशन करू शकणार. तर मित्रांनो पचन चांगलं होत असेल तर तुम्हाला कुठलाही खाल्लेला अन्न लवकर पचेल. म्हणून आजच्या मी ज्या भाज्या सांगितलेल्या आहे तुम्हाला फॅट लॉससाठी उत्तम भाजीपाला, तर यामध्ये तुम्ही ब्रोकोली यूज करा, पालक मेथी यूज करा, कोबी पत्ता यूज करा, दुधी भोपळा यूज करा, भेंडी यूज करा, गाजर बीट सॅलडमध्ये घ्या आणि काकडी टोमॅटोसुद्धा सॅलड बीटमध्ये घ्या. मित्रांनो, हे जर तुम्ही खाणार ना, तुम्ही घरच्या घरी फॅट लॉस करू शकतात आणि तुम्हाला रिझल्ट शक्य येईल. आणि यामध्ये भरपूर असं हाय फायबर असतं, लो कॅलरी असते, पचनक्रिया चांगली सुधारत असते, पाण्याचं प्रमाणही चांगलं असतं. तर मित्रांनो, म्हणजे हे परिपूर्ण पक्वतेने भरलेला भाजीपाला आहे. तर तुम्ही हा तुमच्या डाएटमध्ये नक्की यूज करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. आणि कुठलीही गोष्ट 3 महिने तरी कंटिन्यू करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. आणि तर असा आज आपला विषय होता. तर विषय तुम्हाला आवडलाच असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.